माझे नाव बाबाजी धोंडे बांगले. मी इथं एक अर्धा लिहिणं शेती करतो आहे आणि काल मी धन्याला पाणी भरत असताना साधारणतः 5:30च्या सुमारास माझी मंडळी आणि मी एक 100 फुटाच्या अंतरावर होतो आम्ही दोघं जण. मी तिला काल तरी सकाळी साधारणतः 11:30च्या टायमाला मी म्हटलं होतं, इथं वाघाची भीती आहे, थोडं सावध राहा. पण असा अंदाज घेतला की समजा इथं एवढं मैदान आहे आणि या मैदानात वाघ येऊ शकतो का, अशी तिची शंका. ती म्हणली एवढ्या मैदानात वाघ काय येणार नाही, परंतु 5:30च्या सुमारास झाला असं ती गबाळ का वाकून गबाळ काढत असताना आणि मी बार द्यायला वाकलो, तेवढ्या दरम्यान तो साधारणतः एक 10-15 फुटाच्या अंतरावर तिच्या पाठीमागे आला. तिनं तो बघितला, पण ती घाबरली, तिचा आवाज काही निघाना, तिनं डायरेक्ट झोपून घेतलं काल. आणि ह्याच दरम्यान माझं लक्ष गेलं का ही का झोपली म्हणून. मी मागं बघितलं तर बराचसा मोठा वाघ जवळजवळ माझ्या कमरे इतक्या उंचीचा, आणि मी थोडा जवळ कुदळी हातात असती, कुदळी मी वर केली आणि मग मोठ्याने आरडलो. तेव्हा तो साधारणतः माझ्यापासून एक 100 मीटरच्या अंतरावर एक ऊस आहे शेजारी, त्या ऊसाच्या रानात पळाला. म्हणून माझ्या थोडक्यात जवळजवळ माझी मंडळी म्हणलं तर बालबाल बचावली काल. जर मी काल जवळ नसतो तर 100% काल तिच्यावर हल्ला झाला असता आणि तिचा काल तिला काहीतरी वाघाने जखम वगैरे केली असती. म्हणून माझी अशी इथं आम्हाला शेती करावं लागते, इथं आम्हाला काही कोणी सोबत नसतंय, कोण असतंय कोण नसतंय, सगळे शेतकरी जे तिला कामात असतात, व्यस्त असतात. म्हणून आमच्या संरक्षणासाठी बघ किमान तरी इथं पिंजरा लावण्याची तातडीची व्यवस्था करावी, ही माझी फॉरेस्ट खात्याला विनंती आहे.